यो हाय viral tadka. नवीन व्हायरल व्हिडिओ इथंच बर का. व्हायरल तडकाला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची घंटी नक्की वाजवा. बघत रहा viral tadka.
काय सांगायचं बाई, माझ्यावर गावातल्या लोकांच्या लय वाईट नजर आहे.
हा? म्हणून तू चष्मा घातला का?
मग माझं नवरा म्हणला कोणाला नजर दाखवू नको तुझ्या अजिबात, म्हणून चष्मा लावलाय.
असं आहे का? काय ग, झाली का तयारी?
नाही तयारी,
अगं पुरी पण कवाच्या दारात येऊन उभ्या राहिल्या.
बाजारात जायचंय.
मग मी घेते ना बाई.
काय माल घेतलाय? हाव हाव, तो बारीक बारीक पोरांचे घे कानटोप्या, कानटोप्या घे ना बारीक बारीक पोरांच्या.
काय घेऊ ग मावशी? काय
मग
नको, मी घेते आज लोण्याचे दोन गोळे.
गिरायकाच्या मापाचे आहेत ना.
म्हणजे
अगं कोणाला अर्धा किलोचा, कोणाला छटाक्याचा अर्धा छटाक लागतो.
कापून देईन मावशी मी.
असं काय नेसती काय?
हा नेसले ना पत्र्यात धिंगाणा, पत्र्यात धिंगाणा.
काय ग तुझ्या साडीचं नाव? माझ्या साडीचं नाव सपरात गोंधळ.
काय ग,
माझं नवरा लय हौशी आहे. वर्षात एकदाच करतो पण लय जीव लावून करतो.
काय करतो?
हौस माझी ग म्हणतच होते ना.
हाऊस म्हण ना.
आणि दागिना, हा नेकलेस घातला, झाली तयारी.
दागिना नेकलेस घातलाय. हा झाली तयारी.
मी पण माल घेतला पाहिजे. मी माल घेते आज रांजून भरून कडी.
ये बरं माल कडी.
हा
आगा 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 आगा, या पोरीने एवढे चांगले चांगले माल घेतले, त्यांच्या चांगल्या मालाला सोडून थंडी गाठ्या तर तुझ्या आंबट कडीला कोण ग गिराईक दिसतंय का तुला इथं कुणी?
हा, आग नाही नाही तर नाही पोरांची उडी. एकदा की कडीचा माल बाजारात येऊन मांडला, आवाज का दिला, घ्या रे कडी, उठलेच गडी.
मांडला दिला घ्या रे कडी. आ
अगं कडी घ्यायला 100 रुपयाला फुरका बिगर दातावाली कवर बनवार पा साधारण साडी.
नेसलीस काय? आणि दागिना ग
दागिना.
तुला काय झालं गाढवाने वरडायला?
काय सांगायचं पुढं, रात्री नवऱ्याने घातला तर पण लगेच काढून घेतला ग दागिना.
काय ग, झाली तयारी?
झाली हो.
हा ते पूर्ण आवाज.
झाली तयारी, चला बरं मुतायला मथुरेच्या बाजारला चला.
दिवस उगवूनी, दिवस उगवूनी किती वर आला बाजार पुढे झरी झरी गेला. दिवस उगवूनी किती वर आला बाजार पुढे झरी झरी गेला.
माल बुकाला माल. घ्या दूध, घ्या खवा, घ्या लोणी, घ्या ताक, घ्या दही,
चला चला लवकर.
ए बरा, ए लोणीवाली, ए ए, थांब.
घ्या लोणी, घ्या दही, घ्या चहा.
आयो. काय करते बाई, काय करते का तू? काय झालं काय झालं काय झालं?
धरलं ना.
धरलंय तू पण म्हशीवानी शेपूट वर करून दिले, त्याच्या पुढे उभी राहिली.
हा.
तुला काही राग येतो का मग?
हा येतो ना.
चाव त्याला.
काय मी काय कुत्री बित्री का?
हा? नाही नाही, शिव्या दे शिव्या दे.
अरे नालाय का?
ए नालायका, ए शर्म्या बे.
अरे बेशर्म्या, काय उलट झालं.
हा? उलट रागात तळे का मी उलटली. ए बेशर्म्या, लाच कुठे ठेवली?
लाज कुठे ठेवली? गडेवानी गडी.
पाण्यासारखा मुत होतो.
मी पाण्या गटून होतो, तू काय चिखला सारी घटून होत दिस काय?
मी तिकडे ढेकळं होतो. तुला काय करायचं बाई? त्याच्या विनावण्या कर ग.
हे बाबा, मी तुला हात जोडते,
पोरगी हात जोडते ते सोडून,
नाही सोडणार.
ते पाया पडते.
अरे पाया पडते ते सोडून.
पाया पडली तरी सोडणार नाही.
वाटलं तुझ्या पुढे पदर.
तू बाजूला सरक, मी अख्खीच पसरते.
इथं नको बसू, शाळेच्या मागे जाऊन बसत.
पसरू दे ना. धरून धरला पण तो धरायची जागा चुकला ना मग.
हा म्हणजे ज्या ठिकाणी मी धरलं ही जागा चुकीची आहे. शहाणे आहेस, मुराब्बी आहेस, सांग ना बाईच्या जातीला कुठं धरायचं असतं ते.
आहेच आहे. मी तुला सांगू बाईचा तिला कुठं धरायचं?
हा सोडलं.
सोड तिला, धरितलं आलो.
अगं काय देते सकाळी सकाळी त्याच्या हातात?
काय आहे?
माझा पदर धरला रोग आला का?
अरे बाबा, त्या पुरीचा हातारला म्हातारीला मारतो.
हा
काय तुझी दादागिरी, काय तुझा रुबाब?
ओय, कोण रे तू?
कोण आहे रे तू?
हा थाटमाट करून शिंगार करून कुठे निघाला?
बाजारला.
मथुरीच्या बाजारला जायचं नाही, रस्ता बंद आहे, रस्त्यावरती हुकूम माझा आहे.
मग का? बघ बाई आता. हा हा ना, हा खडी टाकणार आहे आपण, दुसरी कोण जाऊ, तू टाकून घे इथं खडी.
मावशी, रस्ता बंद करणारा आणि ह्या रस्त्यावर हुकूम वाजवणारा कोण आहे ग हा?
हा अगं कुठल्या रस्त्याने गेला तरी तुमचे सारे रस्ते बंद आहेत.
ए कोण रे तू रस्ते बंद करणारा?
म्हणजे तुम्ही मला ओळखलं नाही?
नाही ओळख नाही.
नाही. अगं नेहमी तुमच्या प्रत्येकीच्या घरी दारी येणारा, तुमच्या बसण्यातला, तुमच्या उठण्यातला, माझा येण्या जाण्याचा मार्ग नेहमी तुझ्या दारावरूनच असतो ना.
मग आलं त्याला बाई सकाळ सकाळ माझ्या दारावर न जातो ना, पारावर जाऊन बसतो.
अगदी बरोबर.
डोक्यात छत्री असती, पाण्याच्या वाट्या पुढे भरलेल्या.
उन्हामुळं थंडगार पाणी,
ओळखला माझ्या चप्पल लागतं यानेच बसवला ना.
कोण आहे ग?
आलो
चप्पल अंगठा बसवला, माणसं ओळखता येत नाही.
मला माहिती आहे मग नाही ओळखीत.
देव म्हणतात तो मीच आहे.
कोणता? कपिल देव, चिमदेव, आनादेव, जानादेव, चिमदेव हुलहुल.
नाही नाही, तोही नाही. गुलगुल कुठून काढली?
हे माझे देव आहेत.
हा अगं श्रीकृष्ण परमात्मा म्हणतात तो मीच आहे, दर्शन घ्या.
कोणता देव आहे तू? तू कृष्ण आहे, कन्हैया.
कन्हैया.
बोकडवाणी गुराटवा असे तर कृष्ण आहे म्हणतो. आम्ही काही कृष्ण पाहत नाही काय?
हा
पाहत नाही काय?
रात्रंदिवस माझ्या पुरी त्याच्या पशी पडून असतात भक्ती करायला.
कशाला? का रे बाबा, कसा होता?
काल पाहायला कसा होता सांग?
अगं ग मावशी, काय सांगू त्याचं वर्णन? कुठं ते गोजीरवाणी बबड,
आणि कुठे हागायचं डबड?
कसा होता का सांग?
काळ्या सावळ्या रंगाचा, हरणासारख्या डोळ्याचा, त्याच्या पायी पद्म, मुखी रत्न, गाजर मुळ, श्री मुकुट.
रंगाचा, त्याचे डोळे हरण्यासारखे होते. हा पायर पद्म, मुखात रताळ, रत्न, श्री ते मुंगूस, मुकुट, तर पपईचा.
अगं मुंगूस नाही मुकुट, ट ट. शाळेत गेलतीस का कधी?
जाते ना शनिवारी दुपारून रविवारी दिवसभर आणायच्या भाकरी चोरायला.
कशाला ग? ते बाकीचं जाऊ दे, पण काय त्याच्या कानी कुंडल होते बाई.
मग हा काना शिवाजी बिडी बंडल कुंडल.
शिवाजी बिडी बंडल नाही मावशी, त्या दिवशी त्याचे कुंडल लयच भारी चमकत होते ग.
हो काय काय चमकत होते बाई
त्याला म्हणा मला ते कुंडल बघायचे.
याचे दाखव
या
काय ही मला चांगलं माहिती आहे, ही पोरगीला हट्टी आहे.
कुंडल तिला बघायची. तू कधी पाहिली?
अगं मी आंधळा समजणार आहे.
हा बरोबर आहे.
तिला सांग म्हणा देवाचे कुंडल तुला आता दिसणार नाही.
हा त्याचे कुंडल तुला दिसणार नाही.
सर्व बाजूला हो.
काय करते?
अय का रे, त्या दिवशी कसे दाखवले मग आज काय झालं तुला? का रे? नाही नाही मला बघायचे, मला बाकीचं काही माहित नाही. नाही नाही मला बघायचे, मी ऐकणार नाही कुणाचं बरं का. मावशी त्याला समजून सांग, त्याला म्हणा आत्ताच्या आता तुझ्या कुंडल मला दाखव.
त्याचे कुंडल तुला दिसणार नाही.
अगं पण का बरं दिसणार नाही?
त्याचे कुंडल थंडी गाठी मुलं खाली आले.
खाली आले मग स्वर्गात.
ए तो देव म्हणतो ना, पहिला कुठं होता? माझ्या वरती.
हा अगं मी वरती म्हणल्यानंतर माझ्या कुंडल माझ्या बरोबर वरतीच असणार.
तू वरती म्हणा तुझे कुंडल कुठं असणार? आता कुठं आला?
आता मृत्यू लोकात म्हणजे खाली.
मग तुझे कुंडल खाली येणार नाही असं मध्ये टांगतील का?
हा मी खाली म्हणेन.
हा म्हणून म्हणलं कुंडल कृष्ण पाहिला.
अशा रूपाचा गुणाचा आम्ही कृष्ण पाहिला बाबा. त्या कृष्णात आणि तुझ्यात खूप मोठा फरक आहे.
लय मोठा फरक आहे.
तू कृष्ण आहे ना, मग आम्हाला थोडक्यात तुझी पटेल अशी माहिती सांग बरं.
बरोबर आहे तुमचं. म्हणजे देवाच्या गुण माझ्या अंगी दिसत नाही.
नाही.
मग मी कृष्ण आहे का नाही?
अजिबात नाही.
थोडक्यात माझी माहिती सांगतो. सर्व मुलींना हात जोडायला लावा.
हा डोळा पायातला काढा,
हा आणि माझा तोंड जोडा.
साईडला काढून हात डोळा सांगते ना पुढे.
जोडले हात, डोळे झाका.
हा दोन्ही डोळे पण झाका. झाकले झाकले.
दोन्ही डोळे झाकले, तिसरा डोळा उघडा ठेवा.
पुढे तिसरा डोळा.
हा
ए तीन तीन डोळे कोणाला आहेत?
प्रत्येकाला तीन तीन डोळे आहेत.
हे समोर बसले ना माझ्या पोरीला, हिला, मला.
यांना आहे, पोरींना बी आहे, हिला बी आहे, तुला सुद्धा आहे.
हे माझा डोळा तुझ्या पशी का?
तुझा तू बघ पुढे तू.
माझं वय झालं भाऊ, माझ्या घरात राहा. मला तिसरा डोळा आहे, उघडला असता भाऊ, त्याला कारण झाले.
हा काय झालं?
4 दिवस झाले पाणी लावतोय, पट्टी मारली.
म्हणता डोळा म्हणता.
तो कोणता म्हणतो
अगं ज्ञान चक्षु ह्याला तिसरा डोळा म्हणते. आता अकलेचा बुद्धीचा तो उघडा ठेव.
एवढा मोठा आहे म्हणून आहे, तो ढिल्लाच पडू नको अजिबात.
हा मग आता करतो सुरुवात.
कशाला सुरुवात करतो?
माझी माहिती सांगायला सांग.
शेंग.
ऐक. वसुदेव सुतं देवं कंस चाणूरमर्दनम. वसुदेव सुतं देवं कंस चाणूरमर्दनम. देवकी परमानंदनम कृष्ण वंदे जगद्गुरु.
कावटे
मंडळनाथ महाराज की, ज्ञानेश्वर महाराज की, साईनाथ बाबा की, स्वामी समर्थ महाराज की, कैलासवासी तुकाराम खेडकर की, कैलासवासी कांताबाई सातारकर की.
जय. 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 जय.
गणपती बाप्पा. मंडळी मुतली.
मंगलमूर्ती.
मंगलमूर्ती सांग तुझी माहिती.
तुम्हास ठावे मी हट्टी मनाचा, हुकुम नाही इथे कुणाचा. तुम्हास ठावे मी हट्टी मनाचा, हुकुम नाही इथे कुणाचा.
हाती मनाचा
कृष्ण मुरारी, गोकुळात मी कृष्ण मुरारी, म्हणून करतो तुम्हा शिरजुनी, म्हणून करतो तुम्हा शिरजुनी. पुरंदराचा निभास्कराचा, पुरंदराचा निभास्कराचा, हुकुम नाही इथे कुणाचा.
वा वा वा, जेवा ए जेवा जेवा पुरी जेवा म्हणा. देवा देवा, तुझी ओळख पेटली पटली.
वा वा वा, इटली का जळली? हा म्हातारे, देव हा भक्तीचा भुकेलेला आहे.
आता आमच्याकडनं काय अपेक्षा आहे?
सर्व गवळणी मिळून माझी भक्ती करा आणि बाजारला जायचा मार्ग मोकळा करा.
या ती माझ्या पुरी
वा वा वा, दिसायला तुझ्यासारख्या दिसतात.
नवरा मेल्यावर झाल्यात.
हा
नाही नाही, ह्या मेल्यावर नवरा झाला.
दोन बाऱ्या उलट बोलली.
आता बाया आम्ही परत दोन बारे उलटले काय?
उलटले नाही, उलट झालं.
मग उलट झालं.
बरं, काय हरकत नाही. हिचं नाव माधुरी दीक्षित.
माधुरी दीक्षित, मग अनिल कपूर, कापूर कपूर ते
हिच्या नवऱ्याचं नाव कापूर, अनिल कपूर. आडनाव वा, चांगला घराणा आहे. हिचं नाव जगातील सर्वात स्वप्न सुंदरी.
ऐश्वर्या. काय चाट येतो तिला?
का बरं?
ही गोदडीत मुतती.
काय माझं पोरग मुक्त.
हा अरुमान मुत गोदडी वल्ली असती सकाळ सकाळ. मी गेलो पाहते, मला काय माहिती ही मुत तिला पोरग मुत म्हणून का तिघ जण मिळून मुत देत.
असं आहे का? हा, ऐश्वर्या राय.
हो, अभिषेक बच्चन.
नवऱ्याचं नाव बच्चन. अगं बच्चन असं. आणि आडनाव ही.
सरकार राज. हिला बाजारला जाऊ दे, हिला लय नवऱ्यात त्रास आहे भाऊ, काय सांगा तुला.
नवरा का त्रास करतो तुला?
नको रडू, मी सांगते त्याला. नवरा लय त्रास देतो, ही त्याला करून देत नाही स्वयंपाक पाणी.
नवरा का त्रास देतो?
तो कामाला आहे ना कंपनीत, ड्युटीला पण कसं तो.
असं आहे का? त्याला करून देत जा जेवण.
हा स्वयंपाक पाणी करून दे सगळं लवकर. हा हा, हिचं नाव आरची.
हा, आरची. त्या नवऱ्याचं नाव हा, आडनाव वा, छान.
हा परश्या, परश्या सैराट. मग
त्यांचं जाऊ दे, तुझं नाव सांग.
हा मला लय लाज वाटते रे बाबा.
अगं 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 अगं, कोण गेलीस पाटण्याच्या?
पाय हिरडी तुझ्या पहिली माझती मागून लाजती.
मी लाजते ना. ए काय बोलू नको, मी म्हातारा माणूस आहे.
होय, काय झालं?
अगं नको रडू ग बाई.
काय झालं?
अंगाला हात नको लावू जाऊ.
काय झालं?
का ग?
माझ्या मन भावना जागृत होत्या.
तुझ्या मन भावनाला पेटव की तिकडं.
ए मी म्हातारी झाले, माझं मन काय म्हातारं झालं का?
नाही ते बरोबर, तू म्हातारा झाले, माणसाचं मन म्हातारा होत नाही.
मला मस्त वाटतं पाण्यात जावा, ते उड्या मारायला जावं.
बरं जाऊ दे तू. हा हा, होय.
मग माझं पण म्हणे, माझं नाव चिंगी.
लहान आहे अजून, लहान आहे.
हा त्या काळातली मी भोंगळीबाई.
चिंगी, जुन्या पद्धतीचं नाव. भोंगळी नाही ग, भोळीबाई.
मग भोळीबाई.
हा, चिंगी.
मग भंगी, उलटी टांगी.
नवऱ्याचं नाव, आडनाव उलटी चांगली पाहिजे तुला.
हा
तेव्हा मी तुम्हाला शरण आले.
तू कुणाप्रमाणे शरण आली?
अगदी मुंगी प्रमाणे, अगदी मुंगी प्रमाणे.
मुंगीप्रमाणे. ए आहे,
लहानपणात एका देवा मुंगी साखरेचा शिरा, अगं
अरे शिरा ना, अगं शिरा नाही, रवा.
रवा, ती मुंगी प्रमाणे शरण आली, मी टोनगे प्रमाणे.
आणि तू हा भक्ती करा आणि बाजारात जायचा मार्ग मोकळा.
तेव्हा मी तुमची भक्ती करते.
माझ्या गोबाई, माझ्या केला तडा, माझ्या गोबाई, माझ्याला केला तडा, माझ्या गोबाई, माझ्याला केला तडा. माझ्या गोबाई, माझ्या गोबाई, माझ्या गोबाई.
राम राम माने, कसं काय बरं?
बर, काय सांगायचं तुम्हाला?
काय चाललंय तुमचं? काय झालं?
अहो गावात आहे ना तमाशा आलाय म्हणत्यात.
हा, गावात तमाशा आलाय? अरे बरोबर, मी आपल्या गावची यात्रा 4 दिवसावर आली. यात्रा आली म्हटलं तर गावात तमाशा आणला पाहिजे.
बरोबर आहे.
बरं, तमाशा आणायचं म्हटलं तर आपल्या एक दोघांचं काम नाही, आहे का नाही?
नाही. हा.
त्यासाठी आपल्या गावातले आपल्या आवडीचे मित्र माहित नाही तुला?
कोण? नाही.
रवी बडे नगरकर आणि गणेश बिडकर.
हा.
हा, त्यांना बोलून घेऊ, ते काय सांगते ते ऐकू आणि पुढच्या मार्गाला जातो.
हा चालेल.
ओ रवी बडे नगरकर, गणेश बिडकर.
काय चाललंय संजय माने?
बरे बरे.
तुमचं कसं काय मास्तर? गणेश तुझं?
आनंदात आहे.
तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने माझं पण चांगलं झालं.
चांगली गोष्ट आहे बाबा.
इथं नव्हतो, बॉम्बेला आहे, बॉम्बेला.
मग रे बॉम्बेला बॉम्बेला काय भंगार गोळा करतोस काय? बॉम्बे गावाला सरळ मुंबई ना.
अरे काय नाकाचा शेंबूड गायला सारखं बोलताय?
काय झालं?
अरे आपण कलावंत माणसं आहोत, आपला शब्द रसिकावरती असा वजनदार पडला पाहिजे.
पडलाच पाहिजे.
तुम्हाला वजनात बोलता येत नाही.
आता आम्हाला येतो होय.
अरे मला विचारा गेले मग समजा गणेश तू जरी करत असला, मी जर तुला विचारलं गणेश काय करतोस, रट्टा टाकू का जेवण करतोय?
तुला येतं का? असलो चालो. हा जेवण करतोय.
मला विचार. हा, भाकर खातोय, हा शब्द वजनदार.
रवी काय करतोस? शिळी भाकर.
हा, समजा तू जरी निघाला, मी जर तुला विचारलं गणेश कुठे चाललास, नाही ब्राह्मणाच्या आईत गेलास, संडासला चाललोय.
निघालो. संडासला चाललोय. मग रवी कुठे चाललास?
मला विचार. हा, हागायला निघालोय. वजन शब्द.
वजनदार शब्द आहे.
अरे मुंबई कंपनीत कामाला आहे.
चांगली गोष्ट आहे.
अरे इतका पैसा कमावला, इतका पैसा कमावला, पैसा ठेवायला जागा नाही.
एवढा पैसा काय केलं?
हा, शेवटी डोकं चाललं, वावराच्या कडेने चिल्लरीचे बांध घातले.
वावराच्याकडे चिलरीचे बांध.
पैसा कसा खर्च म्हणून डोकं चाललं ना, शेवटी डोकं चालवलं.
मग काय केलं?
एक एक तासाला एक एक ड्रेस घालतोय.
काय बा, वा वा वा, एक एक तासाला ड्रेस बदलतो.
आताच घातला, तुम्हाला दाखवला कसं वाटतोय? फाटल ना, फाटल ना.
कंपनीचा आहे ना, म्हणजे ब्रँडेड कंपनीचा आहे ना, एकदम भारी बरं का.
बाया ब्रँडेड मग
पाय जर बुट असताना अजून भारी दिसला असता.
किती नालायक आहे.
काय झालं?
एवढ्या पैशाचा ड्रेस मी शिवलाय, पायात बूट घ्यायची मला काही गरज आहे का?
हा मग हा पैसा आहे त्याच्याकडे बाबा.
बुटे ना घेईन कोणतरी. वावराच्या कडे चिल्लरी.
चिल्लरचे बांध उगत आहेत का?
घर बांधाय काढलं म्हणजे
17 लाख रुपयाचा नुसता पाया भरलाय.
17 लाखाचा नुसता पाया.
माझ्यासारख्या गरीबाची चार घरं झाली असती.
गरिबाची मध्ये वर तिकडे लांब हो, परत येऊ नको इकडं. 17 लाखाचा नुसता पाया, वरचं बांधकाम
मग बांधीन कोणतरी वावराच्या कडे चिलरीचे बांध आहे.
वावराच्या कडे चिलरचे बांध बुलेट घेतली म्हणजे तू
हा, अरे कालच 2.5 लाख रुपये शोरूम गाडी गाडी काय झालं?
चावी दिला एक वाटेल चक्कर मारून येतो का?
त्याच्यामध्ये पेट्रोल नसतो नाही का, टाकीन कोणतरी.
मग टाक ना. आयो
वावराच्या कडे चिलरीचे बांध आहे, चिलरीचे बांध टाकीन कोणतरी.
वावराच्या कडे ना पेट्रोल. वा, तुझ्यासारखा पैसा कोणाकडेच नसेल बाबा.
नाही, अजिबात नाही.
लग्न केलं म्हणते याला धर, धर त्याला, धर त्याला, इकडं आण.
लग्न
लग्न झालेलं सांग मला.
लग्न झालं.
हा
अरे माझ्या बायकोसारखी देखणी बायको गावात नाही, गावात नाही, तालुक्यात नाही, जिल्ह्यात नाही, महाराष्ट्रात नाही.
बर बर,
47 लाख रुपये लग्नाला खर्च आलाय.
येड्या 47 लाख लग्न आम्ही होतो याच्या लग्नात.
काय म्हणतोस?
येड्या याच्या लग्नासारखं लग्न नव्हतं.
कशाला सांगतो रे?
सांगू दे रे, एवढं मोठं लग्न,
सांग सांग,
हा हा,
मंडप तो इथून तिथून होता. हा सांगू दे रे, पब्लिक तर एवढं होतं,
कशाला सांगतो रे?
किती
एक कुत्र नव्हतं, असं म्हणायला सुद्धा जागा नाही,
ए
जागा नाही.
एवढं मोठं पब्लिक.
हा,
कशाला सांगतो रे?
हे सांग नाही मग मूड गेला, मूड गेला माझा.
ए नाही नाही सांग, ए नाही नाही सांग सांग, ए थोडं सांग सांग सांग.
मग मी सांगतोय ना, लग्न बाहेर झालं.
बाकीचं जाऊ दे, जेवणाचे आयटम सांग काय होते.
काय हलकटीस राव खायच्या बाहेर. येड्या जेवणासारख्याचं जेवण नव्हतं.
काय
25 लाखाचं नुसतं बेसन होतं, बेसन. लोकांनी तोंडाला लावलं, घरी घेऊन गेले.
जास्त होतंय ते,
8 दिवस लोक बेसन खात होते.
जास्त होतंय.
लग्न बाहेर
ए लग्न मग
47 लाख रुपये लग्नाला खर्च, लग्न भारी झालं.
खर्च
आणि पोरसोर
काय कोणतरी
हो, पोरं काढीन कोणतरी, मी काय कुठं रजेवर जाणार आहे काय?
नाही नाही पुढे घेईन कोणतरी, घर बांधेल कोणतरी, पेट्रोल टाकीन कोणतरी, पोर काढून एकरेवाडीच्या लोकांना काय होते त्यांच्या सोडती जिम्मेदारी.
अरे माझं कुठं लग्न झालंय, मी याच्या घरात दिवस काढतोय.
मग रे सत्यानाश तुझा.
खरंय त्याच, कारण त्याची बहीण मला दिली ना.
मग काय मागितली रे?
अरे नालायक एकदम चांगले.
त्या इथं ना आलंय. तुझं कसं झालं?
अरे येड्यानं लॉटरी लागली, लॉटरी
एक चालायचं का? किती रुपयाची?
100 रुपयाची.
ते सांगायला धावा लागे मग.
तरी मी तुम्हाला खर्च करतो ना, यात्रेत जाऊ एकरेवाडीला तिकडेच बसू.
हा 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 तू काय चालतो?
काय करे लागेल तेवढं खा, मी तुम्हाला खर्च करतो. तुम्ही काय खाता?
तू काय चालतो?
तुम्ही काय खाता?
तू चालतो काय?
हे खाता का?
ए खातो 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 खातो.
वडापाव खाता का? भजे खाता का? जिलेबी खाता का? चिवडा खाता का? तू खाता का? नाही, फुकटचं भेटलं काय बी नुसतं खातो खातो रे.
फुकटचं घालणार बापल्याक सुद्धा धावत नाही.
तरी काय हरकत नाही, लागेल तेवढं खायचं, पैशाची काळजी करायची नाही.
हा हा बर, जमतंय, खाणारच.
तुमचं सगळ्यांचं बिल मी भरणार. रट्टम खायचं, हागायचं टेन्शन नाही.
कुठं जायचं?
वावर मोकळच आहे.
जमतंय.
यात्रेत खायचं, यात्रेत खायचं, यात्रेत खायचं,
वावरात टाकायचं, वावरात टाकायचं, वावरात टाकायचं. गणेश यात्रेतलं संपल्यावर
वावरातलं खायचं आणि यात्रेत भागायचं.
तुझ्या बापाने गेलं का या वावरातलं खाऊ परत यात्रेत हागायला होतो?
काय तुझ्या बापाने यात्रा संपत तर खाल्लं होतं का?
काय मला चालतो का?
यात्रा कमिटीचं हे खातो का?
कुठं आलंय ते? कुठं आलंय ते? हे हा एक काम करा, आपल्याला एक हाजरी बघायला त्यासाठी आपले दोन मित्र इस्माईल पठाण, राजा देवगावकर आणि कलाभूषण मास्टर रघुवीर खेडकर त्यांच्या घरी जाऊन त्यांच्या समोर हा विचार मांडू आणि पुढे काय करते.
यात्रा कमिटीचं हे खातो. हा बर, पुढं काय चलायचं? चला.
महकी हुई जमीन है, हंसता हुआ आसमान है. महकी हुई जमीन है, हंसता हुआ आसमान है. गर्व से कहेंगे हम, मेरा भारत महान है. मनोरंजन करने आया हूं, रघुवीर मेरा नाम है. मनोरंजन करने आया हूं, रघुवीर मेरा नाम है. इस महफिल में बैठे सभी मेरे प्यारे भाई और बहनों को मेरा प्यार भरा सलाम है. जीवाची माझी बैल जोड, जाई बिगीन आपली पुढे. डोल मोरच मानेचा, डोल मानेचा, डोल मोरच मानेचा, डोल मानेचा, ये ग रामाच्या बाणाचा, ये ग बाणाचा, ये ग रामाच्या बाणाचा, ये ग बाणाचा. कान्यासारखे तुझी राम जोडी, कान्यासारखे तुझी राम जोडी, पुन्हा हवी हाती घोडी माझ्या राजा रे. डोल मोरच मानेचा, डोल मानेचा.